Hello everyone, welcome back to the Smart Exam. मित्रांनो, चालू घडामोडीच्या या व्हिडिओमध्ये आज आपण चोवीस मार्च दोन हजार पंचवीस ते एकतीस मार्च दोन हजार पंचवीस या आठवड्याच्या सर्व महत्त्वाच्या चालू घडामोडी वन लाईनर स्वरूपात अभ्यासणार आहे. चला तर वेळ न घालवता current affairs in marathi हा व्हिडिओ स्टार्ट करू. पहा, पहिला प्रश्न, एकोणसाठावा ज्ञानपीठ पुरस्कार विजेते विनोद कुमार शुक्ल कोणत्या राज्याचे आहेत? ते छत्तीसगडचे आहेत. ओके, त्यानंतर आणि हे ॲग्रिकल्चर सायन्स म्हणजे बी एस ॲग्रिकल्चर आहे ते. भारत नेपाळ साहित्य महोत्सव दोन हजार पंचवीस कोठे आयोजित करण्यात आला? मथुरामध्ये. कॅच the rain दोन हजार पंचवीस जलशक्ती अभियानाचे उद्घाटन कुठे झाले? हरियाणाच्या पंचकुलामध्ये बावीस मार्च दोन हजार पंचवीस मध्ये झाले. ओके, भारताने किती चीनच्या उत्पादनावर अँटी डम्पिंग शुल्क लागू केले? चीनच्या पाच उत्पादनांवर. ओके, त्यानंतर पुढे पाहूया, अँथुरियम फुलांची पहिली निर्यात कोणत्या राज्यातून करण्यात आली? मिझोरममधून. भारत कोळसा उत्पादनात जागतिक स्तरावर कितक्या क्रमांकावर आहे? दुसऱ्या क्रमांकावर आहे. पी एम युवा थ्री पॉईंट झिरो कोणासाठी सुरू करण्यात आला? युवा लेखकांसाठी. Star woman care insurance policy कोणत्या राज्यात सुरू करण्यात आली? तमिळनाडूमध्ये. त्यानंतर पुढे पाहूया, आणि कुणाल कामरा कोठे आता? तमिळनाडूत, बरोबर. त्यानंतर उत्तर प्रदेशातील कोणत्या शहरात छत्रपती शिवाजी महाराजांचे स्मारक होणार आहे? आग्रामध्ये. ओके, जागतिक तोंडी आरोग्य दिवस कोणत्या तारखेला साजरा केला जातो? वीस मार्चला. पर्पल फेस्ट दोन हजार पंचवीस कुठे आयोजित करण्यात आला? राष्ट्रपती भवनमध्ये. बिहार स्थापना दिवस कोणता सा-, कोणत्या दिवशी साजरा करण्यात आला? बावीस मार्च दोन हजार पंचवीसला आणि कितवा? एकशे तेरावा. ओके, त्यानंतर पुढे पाहूया, भारताने ए आय संचालित चॅटबोट कोणत्या I I T सोबत विकसित केले? I I T Delhi सोबत भारताने ए आय संचालित चॅटबोट विकसित केलेले आहे. ईस्ट कोस्ट रेल्वेने किती दशलक्ष टन माल वाहतूक गाठले? अडीचशे दशलक्ष टन. ओके, जागतिक कविता दिन दोन हजार पंचवीस ची थीम काय आहे? शांती आणि समावेशनासाठी कवितेचा सेतू. ओके, भारताने दोन हजार तीस कॉमनवेल्थ गेम्ससाठी कोणत्या शहरात बोली लावली? अहमदाबादमध्ये कॉमनवेल्थ गेम दोन हजार तीस होणार आहेत. ओके, त्यानंतर पुढे पाहूया, भारताने कमी प्रतीच्या स्टीलच्या आयातीवर किती टक्के टॅरिफ लागू केलाय? बारा टक्के. वर्ल्ड हॅपीनेस इंडेक्स दोन हजार पंचवीस नुसार सर्वात आनंदी देश कोणता आहे? फिनलँड. भारताने पूरस्थिती पाहता कोणत्या देशाला मानवतावादी मदत पाठवली? बोत्सवाना या देशाला. जागतिक क्षयरोग टीबी दिन कोणत्या तारखेला साजरा केला जातो? चोवीस मार्चला. त्यानंतर पुढे पाहूया, भारत आणि कोणत्या देशात नववा संरक्षण धोरण संवाद डिफेन्स पॉलिसी डायलॉग झाला? ऑस्ट्रेलिया. भारत आणि ऑस्ट्रेलिया देशात नववा डिफेन्स पॉलिसी डायलॉग भारत संरक्षण धोरण संवाद आयोजित करण्यात आला. जमैका येथे आंतरराष्ट्रीय समुद्रतळ प्राधिकरण I S A चे कोणते सत्र सुरू झाले? तिसावे. भारत आणि युरोपियन संघाची कोणती सागरी सुरक्षा बैठक नुकतीच झाली? चौथी. ओके. दोन हजार चोवीस मध्ये भारताची जैव अर्थव्यवस्था किती अब्ज डॉलर्सवर पोहोचली? एकशे पासष्ट पॉईंट सात अब्ज डॉलर्स. ओके. त्यानंतर पुढे पाहूया, कोणत्या देशाने पहिल्यांदाच डिजिटल चलन सीबीडीसी सुरू केले? जपान या देशाने. मित्रांनो, current affairs in marathi या व्हिडिओमध्ये आपण सर्व महत्त्वाच्या परीक्षाभिमुख चालू घडामोडी घेतलेल्या आहेत आणि या वन लाईनर स्वरूपात घेतलेल्या आहेत, हे लक्षात ठेवा. तेवीस मार्च रोजी कोणता विशेष दिवस साजरा केला जातो? शहीद दिवस साजरा केला जातो. राष्ट्रीय नाट्य विद्यालयाने कोणता महोत्सव आयोजित केला? आदिरंग महोत्सव. जागतिक जल दिन दोन हजार पंचवीस ची थीम काय आहे? ग्लेशियर संरक्षण. ओके. त्यानंतर पुढे पाहूया, जागतिक आनंद निर्देशांक दोन हजार पंचवीस नुसार सर्वात आनंदी देश कोणता ठरलाय? नॉर्वे. दिल्लीमध्ये कोणती नवीन आरोग्य सुविधा सुरू झालेली? मोबाईल दंत क्लिनिक. भारत कोणत्या वर्षी अकरावी आशियाई जलतरण स्पर्धा आयोजित करण्यात करणार आहे? दोन हजार पंचवीस या वर्षी. ओके. आंतरराष्ट्रीय समुद्रतळ प्राधिकरण I S A चे तिसावे सत्र कोठे सुरू झाले? आपण पाहिलं जमैकामध्ये. पुढे पाहूया, भारत आणि ऑस्ट्रेलियामध्ये नववी संरक्षण धोरण चर्चा कोठे पार पडली? नवी दिल्ली येथे. वतन को जानो हा कार्यक्रम कोणत्या केंद्रशासित प्रदेशाने सुरू केलाय? जम्मू आणि काश्मीर. भारत आणि युरोपियन युनियन यांच्यात एकवीस मार्च रोजी कोणती बैठक पार पडली? आपण पाहिलं चौथी सागरी सुरक्षा संवाद बैठक. भारतात पहिल्यांदाच सिनियर सिटीजन्स कमिशन कोणत्या राज्यात स्थापन करण्यात आले? केरळमध्ये. त्यानंतर विद्यार्थ्यांच्या मानसिक आरोग्यासाठी सुप्रीम कोर्टाने कोणती संस्था स्थापन केली? राष्ट्रीय टास्क फोर्स. ओके मित्रांनो, चालू घडामोडीच्या व्हिडिओमध्ये आपण चालू घडामोडी रिलेटेड प्रश्न उत्तर म्हणजे करंट अफेअर्सचे V I M P questions आपण इथे घेतले, त्यामुळे व्हिडिओ केअरफुली शेवटपर्यंत पाहायचा आहे. प्रधानमंत्री भारतीय जन औषधी योजना अंतर्गत आतापर्यंत किती जन औषधी केंद्र उघडण्यात आले आहेत? पंधरा हजार सत्तावन्न. भारतीय नौदलासाठी तावस्य युद्ध नौका कोणत्या शिपयार्डने तयार केली? गोवा शिपयार्ड लिमिटेडने. कोणत्या देशाने new development bank N D B मध्ये सहभागी होण्याची घोषणा केली? इंडोनेशियाने. पुढे पाहूया, हरियाणा सरकारने नागरिक सेवांसाठी कोणता ए I chatbot launch केला? सारथी. हॅक the future hackathon कोणत्या I I T संस्थेने आयोजित करण्यात आले? I I T गांधीनगरने hack the future hackathon आयोजित केलेले. भारतीय नौदलाने कोणत्या संस्थेसोबत V L S R S M V L S R SAM क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी घेतली? डी आर डी ओने. युनेस्को आणि कोणत्या भारतीय राज्याने शिक्षण सुधारणा संदर्भात करार केला? हिमाचल प्रदेशने. ओके, त्यानंतर पुढे पाहूया. भारत आणि कोणत्या देशाने ग्रीन आणि डिजिटल शिपिंग कॉरिडॉर करार केला? सिंगापूर. भारत आणि सिंगापूरने ग्रीन डिजिटल शिपिंग कॉरिडॉर करार केलेला आहे. रिपल्स ऑफ चेंज हे पुस्तक कोणत्या मंत्रालयाने प्रकाशित केले? जलशक्ती मंत्रालय. ओके, संरक्षण मंत्रालयाने लष्कराच्या ऑपरेशनल क्षमतेसाठी किती कोटी रुपयांचा करार केला? सहा हजार नऊशे कोटी रुपये. कोणत्या भारतीय कंपनीने नवयान trading private limited N T P L मधील शंभर टक्के हिस्सेदारी विकत घेतली? रिलायन्स इंडस्ट्रीज लिमिटेडने. ओके, त्यानंतर पुढे पाहूया. पहा, आरबीआयने अलीकडेच कोणत्या दोन बँकांवर दंड लावला? पहा, आरबीआयने कोणत्या दोन बँकांवर दंड लावलेला आहे? तर H D F C bank आणि Punjab and Sind bank. Okay, ISRO कधीपर्यंत भारतीय अंतराळ स्थानिक स्थानक प्रक्षेपित करणार आहे? तर दोन हजार तीस पर्यंत. प्रचंड प्रहार हा संयुक्त लष्करी सराव कोणत्या राज्यात झाला? राजस्थानमध्ये प्रचंड प्रहार हा संयुक्त लष्करी सराव झालेला आहे. टॉप टेन श्रीमंत महिलांमध्ये स्थान मिळविणारी पहिली भारतीय महिला कोणती आहे? रोशनी नादर आहेत. ओके, आगे बढ़ेंगे. कोणत्या सरकारी योजनेला भारत सरकारने बंद करण्याचा निर्णय घेतला? सुवर्ण मुद्रीकरण योजना दोन हजार पंधरा मध्ये सुरू करण्यात आली होती. वस्त्र निर्यातीत भारताचा जागतिक स्तरावर कितवा क्रमांक आहे? चौथा. पंबन हा पूल कोणत्या ठिकाणी उघडण्यात आला, उद्घाटन करण्यात आला अलीकडेच? रामेश्वरम मध्ये. आणि हा एकोणीसशे चौदा मध्ये बांधण्यात आला होता आणि हा पुन्हा दुसरा फेज केला, त्याचं उद्घाटन आता झाले. ऍक्ट ईस्ट बिझनेस शोचे सातवे सत्र कोणत्या शहरात झाले? शिलाँगमध्ये. पुढे पाहूया. कोणत्या देशाने आयात केलेल्या कार आणि ऑटो पार्ट्सवर पंचवीस टक्के टॅरिफ लावण्याची घोषणा केली? अमेरिका. I C सीने कोणत्या खेळाडूला प्लेयर ऑफ the month म्हणून घोषित केले? जसप्रीत बुमराह याला. भारतातील पहिला थ्री डी मुद्रित पोस्ट ऑफिस कोणत्या शहरात उघडण्यात आलाय? बेंगलुरूमध्ये. कोणत्या भारतीय विमानतळाने sustainable airport of the year पुरस्कार जिंकला? दिल्ली आंतरराष्ट्रीय विमानतळ. ओके, आणि हे पुरस्कार चालू घडामोडींचा अभ्यास, करंट अफेअर्सचा अभ्यास करताना हे पुरस्कार देखील आपल्याला लक्षात असणं गरजेचं आहे मित्रांनो. आगे देखेंगे.
भारताने कोणत्या देशासोबत सांस्कृतिक संपदा करार केला? संयुक्त राज्य अमेरिका युएसए सोबत. राजीव युवा विकासम योजनेचा मुख्य उद्देश काय आहे? तरुणांना रोजगार आणि कौशल्य विकासाच्या संधी उपलब्ध करून देणे. कोची रिफायनरीमध्ये फ्लोटिंग सौर ऊर्जा प्रकल्प कोणत्या कंपनीने सुरू केला? B P C L, Bharat petroleum corporation लिमिटेडने. जागतिक हवामानशास्त्र दिन कोणत्या तारखेला साजरा केला जातो? तेवीस मार्च. तेवीस मार्चला जागतिक हवामानशास्त्र दिन साजरा केला जातो. पुढे पाहूया, डीपीआयआयटीने कोणत्या बँकेसोबत सामंजस्य करार केला? येस बँकेसोबत. वेवेक्स दोन हजार पंचवीस कोणत्या मंत्रालयाने लॉन्च केला? माहिती आणि प्रसारण मंत्रालयाने वेवेक्स दोन हजार पंचवीस लॉन्च केलेला आहे. जागतिक आनंद अहवाल दोन हजार पंचवीस नुसार भारत कोणत्या क्रमांकावर आहे? एकशे अठराव्या. ओके, जागतिक आनंद अहवाल दोन हजार पंचवीस नुसार आपला भारत एकशे अठराव्या क्रमांकावर आहे. राष्ट्रीय गोकुल मिशनसाठी पंधराव्या वित्त आयोगाच्या चक्रादरम्यान किती बजेट वाटप करण्यात आले? तीन हजार चारशे कोटी रुपये. पुढे पाहूया, एडीएमएम प्लस दहशतवाद प्रतिबंधक तज्ज्ञ कार्यगटाची चौदावी बैठक कुठे आयोजित झाली? नवी दिल्ली येथे. समर्थ इन्क्युबेशन कार्यक्रम कोणत्या संस्थेने सुरू केला आहे? दूरसंचार विभागाने समर्थ इन्क्युबेशन कार्यक्रम सुरू केलेला आहे. दिल्ली सरकारने सुरू केलेल्या मोबाईल डेंटल क्लिनिकचा मुख्य उद्देश आपल्याला सांगायचा आहे, वंचित गटांसाठी मोफत दंत चिकित्सा सेवा. आंतरराष्ट्रीय वन दिन दोन हजार पंचवीस ची संकल्पना थीम काय आहे? फॉरेस्ट अँड फूड, वन आणि अन्न. ओके, आंतरराष्ट्रीय वन दिन दोन हजार पंचवीस ची संकल्पना थीम आहे फॉरेस्ट अँड फूड, वन आणि अन्न. समोरचा प्रश्न, यू I D A I ने आधार सेवा सुधारण्यासाठी कोणत्या ए आय कंपनीसोबत भागीदारी केली? सर्वम ए I. Okay, U I D A I ने आधार सेवा सुरू करण्यास सुधारण्यासाठी सर्वम ए आय सोबत भागीदारी केलेली आहे. जगातील सर्वात मोठा पांढरा हायड्रोजन साठा कोणत्या देशात सापडला? फ्रान्स. जगातील सर्वात मोठा पांढरा हायड्रोजन साठा फ्रान्स या देशात सापडलेला आहे. ओके, संकेत भाषा साइन लँग्वेज विधानसभा अधिवेशनात सुरू करणारे पहिले राज्य आहे पंजाब. भारत आणि कोणत्या देशाने ग्रीन डिजिटल शिपिंग कॉरिडॉर करार केला? सिंगापूर आपण पाहिले. ओके, तर मित्रांनो चालू घडामोडीच्या या व्हिडिओमध्ये current affairs in marathi या व्हिडिओमध्ये आज आपण चोवीस मार्च दोन हजार पंचवीस ते एकतीस मार्च दोन हजार पंचवीस या आठवड्याच्या सर्व महत्त्वाच्या चालू घडामोडी मराठीमध्ये पाहिलेल्या आहेत आणि या सर्व चालू घडामोडी आपण वन लाईन स्वरूपात पाहिलेल्या आहेत, त्यामुळे कमी वेळात तुमचा जास्त अभ्यास होण्यास मदत झालेली आहे. आणि या सर्व चालू घडामोडी, या सर्व करंट अफेअर्स आपण परीक्षाभिमुख, परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाच्या घेतलेल्या आहेत, त्यामुळे तुमचा जास्त टाइम चांगल्या गोष्टीवर स्पेंड झालेला आहे. त्यामुळे हा जर व्हिडिओ तुम्हाला युजफुल वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ आपल्या कमीत कमी दहा मित्रांसोबत शेअर करा. आणि जर हा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदाच या आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलवर पाहत असाल तर या आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला हिट करा. तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.